माणगंगेचं पाणी सध्या गोंदवले खुर्द मधून वाहत आहे आणि हे पाणी वाहत असताना इथली जनता सुखावली आहे. एकूणच जनतेच्या काही प्रतिक्रिया आहेत. सकाळी या ठिकाणी पाणीपूजन संपन्न झालं आणि या पाण्याविषयी, या ठिकाणी जे पाणी आले त्या पाण्याविषयी जनतेच्या काही प्रतिक्रिया आहेत, जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून.
गोंदवले खुर्द येथे सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन आणि जिल्हा परिषद सदस्य अरुण गोरे, पंचायत समितीचे माजी सभापती अतुल जाधव यांच्या उपस्थितीत गोंदवले खुर्दमध्ये माणगंगा नदीवर पाणीपूजन मोठ्या उत्साहात झालं. यावेळी माजी सरपंच अजित पोळ, वैभव जाधव, साहेबराव शेडगे, दीपक शेडगे, अरुण कदम, रवींद्र कदम, पोपट हिरवे यांच्यासह गोंदवले गावातील ग्रामस्थ तसेच कदम आणि शेडगे वस्तीवरील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आज खऱ्या अर्थाने कृष्णामाई आली माणगंगेच्या भेटीला याची वचनपूर्ती आदरणीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या वतीनं खऱ्या अर्थानं हे माण तालुक्याचं स्वप्न पूर्ण झालं. खरं तर गेले 15 दिवसापूर्वी नेरच्या तलावातून आम्ही पाणी सोडलं होतं आंधळी धरणामध्ये, तेच पाणी आज आंधळी धरण भरून मान नदीच्या वरील 23 बंधारे भरण्याचं काम चालू आहे आणि बऱ्यापैकी हे 23 बंधारे भरत गेलेत. खरं तर भाऊंनी जे स्वप्न जनतेला दाखवलं होतं ते स्वप्न आज पूर्ण झालं. खऱ्या अर्थाने गोंदवलेकरांना जे पाणी हक्काचं मिळणार होतं जे कटापूरचं, ते आज हक्काचं पाणी आलं. आतापर्यंत जे पाणी येत होतं ते उरमोडीचं पाणी होतं, परंतु हक्काचं पाणी जे नदीकाठच्या लोकांना होतं ते पाणी आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलं. त्याबद्दल मी आदरणीय भाऊंचं या मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. खरं तर या गोंदवलेच्या आत्ताच इथं आपण उभा आहे, या पूल सुद्धा पाण्याखाली गेला. आदरणीय भाऊंनी हा पूल सुद्धा मंजूर केला आणि या पुलाला निधी दिला, गावातल्याही कामाला निधी दिला. खरं काम कोण करतंय हे जनतेला माहित आहे. आपण प्रत्येक गावात बोर्ड स्टँडवर लावलाय, काय विकास केला तो. विरोधकांच्याकडे विकासाचं एकही वाक्य नाही, एकही काम नाही. खऱ्या अर्थानं जो विकास केला तो आदरणीय भाऊंनी केला. त्यामुळं पुढची वाटचालीस मी गोंदवलेकरांना मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जननायक आमदार माननीय श्री jaykumar gore भाऊ यांच्या प्रयत्नातनं आज आपण इथं गोंदवले येथे जी जिहे कटापूर कैलासवासी इनामदार यांच्या स्मरणार्थ जी जिहे कटापूर पाणी उपसा योजना याच्या माध्यमातून जिहे कटापूर येथील जे कृष्णामाईचं पाणी उचलून नेर तलावात आणि नेर तलावातून तेच पाणी आज आपल्या आंधळी तलावात आणून भाऊंनी आज जे पाणी आपल्याला जे ह्या माणगंगा नदी दिसतंय ते भाऊंनी सोडलेलं आहे. आज गोंदवले येथे पूर्ण बंधारे सर्व भरून वाहत आहेत आणि लोक त्यामुळं भरपूर.
आज कृष्णाखोऱ्याचं पाणी आपल्या माणगंगेला आलेलं आहे. आज जवळजवळ मला वाटतं कितीतरी 30-35 किलोमीटर अंतरावर जे पाणी आलेलं आहे. गोरेभाऊनी जे पाणी आणले, आज आमचा मान खटावचा दुष्काळ हा मिटून टाकलेला आहे कायमस्वरूपीचा. आणि ह्याच्या अगोदरचा जर आम्ही विचार जर केला, मागचा जर विचार केला तर मागचे गाव जे फलटण साईडचे गावं बघत होतो, तिकडचं ऊस बघायचो आम्ही. तो ऊस तिकडं बघितल्यानंतर असं वाटायचं की हे बागायत आमच्याकडे झालं पाहिजे. आणि हे गोरेभाऊनी आमचं बागायचं जे स्वप्न होतं ऊस शेती करायचं, ते आमचं पूर्ण पुरेपूर केलं आहे. आणि हे असा आमदार मान खटावला मिळणं हे मुश्किल आहे. म्हणून आता जनतेने विचार केला पाहिजे, आमदाराला हे कायमस्वरूपी आपलं आणलंच पाहिजे आणि आमदार पुढे झालाच पाहिजे.
पाणी नव्हतं नदीला, त्या गैरसोय झालेली होती. आता कृष्णामाईचं पाणी माणगंगेमध्ये सोडल्यामुळे आमची सर्व काळजी मिटली.
आम्हाला खूप पाणी आलेलं आहे. आता याची समाधानी आहे. जयाभाऊनी पाणी आणलेलं आहे. आता खूप समाधानी आहे आम्ही ह्या पाण्याबद्दल. आम्हाला याच्या पाठीमाग पुरा दुष्काळच म्हणलं तरी चालेल. मला खूप आनंद वाटतोय.
पाणी आले, एवढ्या दिवस दुष्काळ पडलेला होता. आता हे पाणी कृष्णा नदीचे आले. जयकुमार गोरे भाऊ यांनी खूप चांगले केले आहे. या पाण्याचा फायदा, ह्याच्या आधी दुष्काळ होता, इथे आता <clears throat> शेतीला खूप चांगलं झालंय. पिकेही भरपूर चांगली आली आहेत. चारा भरपूर उपलब्ध झालेला आहे. फेब्रुवारी मार्च महिन्यापासून आम्ही सगळा चारा विकत घेत आहे. आमचे 50-50 हजार, 1-1 लाख रुपये चाऱ्याला विकत गेलेले आहेत.
त्याच्या आधी पाणी नव्हतंच, आत्ता पाणी आलं. आता ज्यानं पाणी आणलंय त्याला पाणी आणलं म्हणलं म्हणून वाईट वाटायची काय गरज आहे? तर अक्षरशः जयाभाऊ गोरे यांनी घेतलेली ही माणदेशी जनतेची जवळीक साधण्यासाठी नाही, तर त्यांच्या दुःखात सामील होण्यासाठी केलेली ही कार्य आहे. आणि या कार्याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे की असं कार्य करणारा आमदार आम्हाला भेटावा, अजून त्याची कारकीर्द त्या पद्धतीनं चालावी, अशा शुभेच्छा.